86 उत्तर विधानसभा मतदारसंघातून मी अपक्ष म्हणून उभा आहे. मागील 5 वर्षामध्ये महाराष्ट्राचं राजकारण हे अतिशय खालच्या पातळीवरचं चालू आहे. सध्या जे राजकारण चालू आहे ते खूप महाराष्ट्रातील जनतेला पटत नाही अशा प्रकारचं राजकारण चालू आहे. याला जनता कंटाळलेली आहे. त्यातल्या त्यात मागील 1.5 वर्षामध्ये जे मराठवाडा आणि विदर्भामध्ये जे जातीचं राजकारण चालू आहे त्याला तर जनता अतिशय त्रासून गेलेली आहे. तर याच्यावर कुठंतरी तोडगा काढण्यासाठी एक समाजामध्ये एक हे केलं की लोकांना एक चांगला उमेदवार पाहिजे. जर चांगले उमेदवार जर उभेच राहिले नाही तर हे सध्या जे फुले, शाहू, आंबेडकर यांचं नाव घ्यायचं आणि जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं राजकारण चालू आहे, हे सर्व मिटवण्यासाठी एक चांगला उमेदवार म्हणून मी तिथं माझी उमेदवारी दाखल केलेली आहे.
या निवडणुकीत आपले म्हणजे विकासाचे मुद्दे नेमके काय आहेत? मतदारांना आपण काय आवाहन करतो, कोणत्या मुद्द्यावर आपल्याला निवडून द्यावं असं?
मतदारांना मी आता मतदारांचे भरपूर प्रॉब्लेम आहेत, शेतकऱ्यांचे आहेत, व्यापाऱ्यांचे आहेत, दुष्काळग्रस्तांचे आहेत, असे आणि रखडलेल्या विकासाचे मुद्दे आहेत. जिकडं पाहिजे तिकडे विकास नाही, जिकडं नको तिकडे विकास होत आहे. तर हे न होता सर्व ठिकाणी समान विकास व सर्व ठिकाणी प्रगती झाली पाहिजे. तर या प्रकारचं राजकारण, ज्याच्या सरकार आलं तर त्याच्याप्रमाणेच त्याला ते आपल्याप्रमाणे फिरवत आहे. मग रात्रीतून सरकार बदललं, मागचे प्रोग्राम तसेच कॅन्सल करून पुढे आपले प्रोग्राम सुरू, तर अर्धवट कार्यक्रम सोडून नवीन कार्यक्रम राबवण्यात येत आहे. त्यामुळं बरेचसे प्रोजेक्ट, उद्योग रखडलेले आहेत. बेरोजगारांसाठी, बेरोजगारी सगळेजण म्हणतात की बेरोजगारी दूर करायचे, पण उद्योगधंदेच तुम्ही तुमच्या इथं जर नसते आले तर बेरोजगारी कसे दूर होईल? तर बेरोजगारी जर तुम्हाला दूर करायची असेल तर ग्रामीण भागामध्ये तुम्हाला सुद्धा व्यवसाय उद्योग सुरू करावे लागतील, तर बेरोजगारी दूर होऊन जाईल.
आपण आपल्या मतदारसंघात विकासाचे आपले कोणते मुद्दे आहेत?
माझ्या मतदारसंघामध्ये विकास करायचा असेल तर प्रामुख्याने मला उद्योगधंद्याला बळकटीकरण देण्यासाठी वेगवेगळे मेळावे आणि महिलांना त्यांना गृहउद्योगांसाठी मेळावे घेऊन त्यांना उद्योगासाठी प्रवृत्त करणे, शेतकऱ्यांना त्यांच्या डायरेक्ट याच्या भरोशावर न राहता त्यांची त्यांची व्यापारपेठ निर्माण करून देणे, म्हणजे त्यांना मालाला सरकारला हमी भाव मागत बसण्यापेक्षा स्वतःच तो आपण कसा विकू शकतो अशी त्यांची त्यांची स्वतंत्र व्यवस्था लावली म्हणजे निश्चित महाराष्ट्र प्रगतीपथावर जाईल.
या निवडणुकीत आपल्याला ओबीसी आघाडीकडून पाठिंबा
मी अपक्ष उमेदवार म्हणून सोफा सिटी या निशाणीवर लढत आहे. तर हे करत असताना मी कुठल्याच पार्टीला तिकीट वगैरे न मागता, कारण कुठल्या पार्टीला जर आपण तिकीट मागितलं तर त्या पार्ट्यांमध्येच आपापसामध्ये भांडणं चालू आहेत. एका जागेसाठी 4-4, 5-5, 10-10 लोकांची रेस चालू आहे. त्या रेसमध्ये तर एखाद्याला तिकीट दिलं तर दुसरे त्याचे पाय ओढून त्याला पाडण्याचा प्रयत्न करत असताना आपण कोण्या पार्टीचं तिकीट मारून आपण उभं राहण्यापेक्षा एक मी स्वतंत्र विचार केला. मागील 35 वर्षामध्ये मी व्यवसाय करत असताना मी घरोघरात माझ्या वस्तू पोहोचलेल्या आहेत. वस्तूसोबत सोबत माझी इमेज पोहोचलेली आहे. इमेजसोबत सोबत लोकांनी मला सर्व जाती धर्माच्या लोकांनी मला स्वीकारलेलं आहे. एक चांगली व्यक्ती म्हणून मी परिचित आहे. तर मी त्यांचा फॅमिली मेंबर झालेला आहे. तर बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की बा तुमच्यासारखे लोक राजकारणात आले पाहिजेत. या सर्व गोष्टीचा मी अभ्यास केला आणि त्या जनतेच्या भरोशावर मी राजकारणात उतरलो. एक माझी एक धारणा झाली की बाबा आज 35 वर्ष झाले आपली जनतेची नाळ जुळलेली आहे, तर कुठेतरी याचं एक आपलं जनतेच्या हितासाठी काही काम केलं पाहिजे. छोटे छोटे समाजकार्य तर मी करतच असतो. ते करत करत असताना मला लक्षात आलं की समाजकारण करत असताना त्याला जर राजकारणाची जोड असेल तर समाजकारण हे चांगल्या प्रकारे होऊ शकते. जनहिताचं काम जर करायचं असेल त्याला राजकीय पाठबळ असणं जरुरीच असते. एवढं माझ्या लक्षात आलं. मी माझा सर्व प्रचार आणि यंत्रणा सगळं बघून मला OBC Bahujan Aghadi, Janhit Lokshahi party, Muslim Seva Sangh, Bahujan Republican Socialist पार्टीचे उमेदवार म्हणून त्यांनी मला पाठिंबा दिला. म्हणजे मी अपक्षच आहे, पण या सर्व पार्ट्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आज तरी ज्याप्रमाणे मी प्रचार करत असताना पूर्ण मतदारसंघात फिरत असताना तर जसा मला मतदार प्रतिसाद देतात त्याचा विचार केला तर मला आज महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लीडनं मतदार मला निवडून देतील असं ग्वाही आहे.